एमडी ड्रग्ज प्रकरणी आणखीन तिघांना अटक. कारखान्यासाठी पैसे पुरवणाऱ्यांपासून बनवणारा आणि सप्लाय करणाऱ्यांचा समावेश. SANGLI पोलिसांनी विट्यातील एमडी ड्रग्ज प्रकरणी आणखीन तिघांना बेड्या ठोकल्या आहेत. ड्रग्ज कारखान्यासाठी पैसे पुरवणारा आणि ड्रग्ज सप्लाय करणारा अशा तिघांचा यामध्ये समावेश आहे. यापैकी एक रायगड जिल्ह्यातील अलिबागचा तर दुसरा मुंबई आणि तिसरा SANGLIच्या वाळव्यातला असून जितेंद्र परमार, सरदार पाटील आणि अब्दुल रज्जाक शेख अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. जितेंद्र परमार हा अलिबागचा असून त्याने ड्रग्ज कारखान्यातील मशिनरीसाठी आर्थिक मदत केली, तर SANGLIच्या वाळव्यातल्या सरदार पाटील हा ड्रग्ज बनवण्याचं काम करत होता, तर मुंबईचा असणारा अब्दुल रज्जाक शेख हा ड्रग्ज सप्लाय करण्याचं काम करत होता. प्राथमिक तपासामध्ये 6 जणांची साखळी असल्याचं तपासात निष्पन्न झालं असून गुजरातच्या वापीमधून ड्रग्ज बनवण्याचा कच्चा माल मागवण्यात आल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. या प्रकरणी आणखीन कुणाचा आणि कोठे कनेक्शन आहे का याचा तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितलं आहे. काही दिवसांपूर्वी SANGLIच्या विटा येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एका कारखान्यावर छापा टाकत 30 कोटींची जप्त करत तिघांना अटक केली होती.
विटा पोलीस स्टेशन इथं दाखल 52/25 गुन्हा नंबर यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागाने छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे 30 कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला 3 आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. सध्या त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन 3 आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत त्यासाठी सखोल कसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आव्हान करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचाही सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.